हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज आहे आमच्याकडे सत्यनारायण, म्हणजेच आजच्या दिवशी सत्यनारायण केलेला आहे.
जी कन्या माझ्या प्रसाद त्याग करून आपल्या पती दुसऱ्याकडे आले म्हणून मी पती नौका पाण्यामध्ये बुडवली. हे सा तर तीराचे पती प्राप्त केले.
आज महालक्ष्मीसुद्धा बसणार आहेत आणि आजच सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे, कारण
त्याची संचुनी करा आकाशवाणी अगदी घरी गेली. आता प्रसाद भक्षण केला आणि पुन्हा बंदरामध्ये उपार्जित वरती होतील. इति श्री रेवाखंडे सत्यनारायण व्रतकथायां पंचमोध्याय गोडः. हरे नमः हरे नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. सत्यनारायण भगवान की जय.
आजच सत्यनारायणाची पूजा आहे आणि आजच महालक्ष्मी बसणार आहेत. महालक्ष्मी दुपारून बसणार होत्या, म्हणून सकाळी सकाळी सत्यनारायणाची जी पूजा आहे ते झालेली आहे, करून झालेली आहे आणि ब्राह्मण जे आहे ते सकाळीसुद्धा येऊन गेले.
रात्री आम्ही झेरॉक्स करून सकाळी बरं वाटलं. हो.
त्यामुळे जो पूजेचा मुहूर्त होता तो सकाळचा लागलेला होता आणि आता सत्यनारायणाचा प्रसाद वगैरे जो भाजून आहे तो झालेला होता. इथे आता सत्यनारायणाची कथा वाचून आरतीसुद्धा झालेली आहे.
पशुं बहुपुत्रलाभं संवत्सरं दीर्घमायु स्वस्ति मंत्रार्था सफला संतु इच्छित मनोकामना सिद्धी सत्यनारायण देवता सुप्रसन्नाः वरदाः.
ब्राह्मणाने जे नारळ वगैरे दिलेलं आहे दादांना, ते आता ते बहिणीच्या ओटीत टाकतील आणि अशा प्रकारे जे पू सत्यनारायणाची कथा पूजा जी आहे ते संपन्न झालेली आहे.
मागून घ्यायचा तसंच मागून घेतो.
तुमच्याकडे ही पद्धत आहे का की गणपतीच्या दिवसांमध्ये सत्यनारायण करतात का?
ते.
कारण इथे प्रत्येकाच्या घरोघरी सत्यनारायण हा जी पूजा आहे ती करतात, कारण की प्रत्येकाकडे गणपती बसतोच आणि गणपती बसल्यानंतर सत्यनारायणाची पूजाही होतेच. तर आमच्याकडे हे दोन गणपती आहेत आणि एक या वर्षीचा आहे आणि एक मागच्या वर्षीचा आहे. मागच्या वर्षीचा जो गणपती आहे तो या वर्षी विसर्जित होईल आणि या वर्षीचा जो गणपती आहे तो वर्षभर आमच्या घरामध्ये राहील. अशा प्रकारे आम्ही गणपतीचं दोन प्रकारचे गणपती बसवत असतो. तुमच्याकडेही दोन ग दोन प्रकारचे गणपती बसतात का? मला नक्की कमेंट करून सांगा. इथे मी गणपतीची इथे मी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून दिलेले आहे, कारण मला जायचं आहे महालक्ष्म्या बसवण्यासाठी आणि मी आत्ता इकडे आलेली आहे. महालक्ष्म्या घरात घेतात ना तेव्हा मी आलेली आहे. आता इथे आ महालक्ष्म्यांची पूजा अर्चा झालेली आहे आणि त्यांना वाजत गाजत जे आहे घरामध्ये घेत आहेत. हे आहे मामसासऱ्यांचं घर आणि मी इकडे त्यांच्याकडे महालक्ष्म्या बसवायला आलेली आहे. आता इथे महालक्ष्म्यांचा मखर जो आहे तो आम्ही रात्री तयार केलेला होता. रात्री जो मखर आहे तो तयार झालेला होता, त्यामुळे सकाळी महालक्ष्म्या या मखरामध्ये बसवायच्या आहेत. लाइटिंग वगैरे लावून पूर्ण जे मखर आहे ते रेडी झालेलं आहे आणि खालची जी बॉर्डर आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. आता महालक्ष्मींना साड्या नेसव नेसवण्यासाठी ब्लाऊज पीस काढून घेत आहे, कारण की ब्लाऊज पीस काढल्यानंतर ते जे ब्लाऊज पीस आहे ते आपण महालक्ष्मींना घालणार आहे. कारण की साडीतलं जर मॅचिंग ब्लाऊज आपण जर महालक्ष्मींना घातलं तर त्या तेवढ्या सुंदर दिसतात, कारण की साडी आणि ब्लाऊज जर मॅचिंग असेल तर महालक्ष्मींना आपल्यासारखा त्या रुबाबदार आणि सुंदर दिसतात. म्हणून मी महालक्ष्मींना इथे साडीमधलंच ब्लाऊज घातलेला आहे आणि या प्रकारच्या डबल लेअरमध्ये मी या साड्या त्यांना वेअर केलेल्या आहे. अशा प्रकारे आमच्या ज्या महालक्ष्मी आहेत त्या सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. आता आजचा जो दिवस आहे तो खूप छान गेला, कारण महालक्ष्मीचा आजचा पहिला दिवस होता. इथे महालक्ष्म्या सुंदर अशा दिसत आहेत. इथे खूप सुंदर आणि लवकर महालक्ष्म्या बसवल्या गेल्या. यावर्षी तर अवघ्या अर्ध्या तासामध्ये महालक्ष्म्या बसवल्या गेलेल्या आहेत. आणि इथे महालक्ष्म्या बसवल्यानंतर मी पटकन रांगोळी काढून घेतली, कारण संध्याकाळचा नैवेद्यसुद्धा करायचा होता. आज पूर्ण दिवस उपवास होता. महालक्ष्म्या बसवण्यासाठी इकडे उपवास करतात म्हणून मी आजचा उपवास केलेला आहे. रांगोळी वगैरे काढून घेतल्यानंतर इथे देवीला आंबाड्याची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जाईल. पटकन रांगोळी वगैरे काढून घेतली, कारण मला जायचं होतं आज घरी लवकर, कारण आज आहे सत्यनारायण आणि घरीसुद्धा मला रांगोळी वगैरे काढून तयारी करायची होती. इथे सगळी तयारी करून झाल्यानंतर मी घरी आली, तयारी वगैरे केली, कारण सत्यनारायणाची पूजा होती. कारण मला दुसऱ्या दिवशीसुद्धा मामांकडे जायचं होतं स्वयंपाक करण्यासाठी. इथे सोहळ्यातला स्वयंपाक असतो दुसऱ्या दिवशी. हा जो तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर हा मला जास्त शूट करता येत नव्हतं, म्हणून मी जशा जशा माझ्याकडून क्लिप शूट झाल्या तशा तशा मी तुम्हाला त्या अटॅच करून दाखवत आहे. इथे पन्नास लोकांसाठी छोला बटाटा भाजी तयार होत आहे. इथे दूध म्हणजेच बासुंदी तयार होते आहे, त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहे आणि सगळं एकत्र करून बासुंदी तयार होऊन जाईल. हे ग्रेव्हीवाले छोला बटाटा भाजी तयार करण्यासाठी काय काय साहित्य वापरलं आहे ते आपण जाणून घेऊयात.
काय काय टाकलं? काय?
अद्रक, लसण, कांदा, खोबरं, तेजपान, अं, दालचिनी.
तेजपान.
जो मसाला आहे तो छान भाजून घ्यायचा आहे काळा होईपर्यंत, कारण हा जो ही जी भाजी आहे ते नैवेद्याला नसणार आहे, ही इतर लोकांसाठी आहे. कारण नैवेद्याला कांदा लसूणवर जे आहे त्याच्यामुळे कांदा लसूणची एकही भाजी नाही. ही जी भाजी आहे ते येणाऱ्या लोकांसाठी, पाहुण्या मंडळांना जेवणासाठी आहे, कारण एक पातळ भाजी हवी म्हणून ही भाजी केलेली आहे.
मस्त दिसतंय पहा. तेल बिल बरोबर सुटलंय ना?
इथे बटाटा बॉईल करून आता त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. अशा प्रकारे ही पन्नास लोकांसाठी ही भाजी तयार झालेली आहे. नक्की करून पहा, खूप छान टेस्ट आलेली होती. जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर आपण त्यांना माझ्या ननदबाईंना पुन्हा एकदा अशी भाजी करायला सांगूच. इथे सोळा भाज्या ज्या आहेत तयार झालेल्या आहे आणि पाच प्रकारच्या चटण्या, सोळा प्रकारच्या भाज्या, प्रकारच्या चटण्या आणि सोळा भाज्या, कोशिंबीर तीन प्रकारच्या, पाच प्रकारची भजे, अशा प्रकारे नैवेद्याचा इथे स्वयंपाक चालू झालेला आहे.
ओम वरुणाय नमः वरुणं पूजयामि तद् ध्यात्वा ध्यानं च समर्पयामि नवग्रहालेभ्यो नमो नमः प्रभाव.
इथे आरतीचे ताट वगैरे काढून ठेवलेले आहेत आणि हे जे आहेत हे सोहळ्यामध्ये बसलेले आहेत. इथे सोहळ्यामध्येच महालक्ष्मींची पूजा अर्चा होईल आणि ब्राह्मण इथे पूजा करून घेत आहे त्यांच्याकडून.
तुळशी ओम वरुणाय नमः स्कंदभ्यो नमः पूजा फलनिर्वाह वरुणाय नमः स्कंदनमः सुग्रकण्ठभ्यो समर्पयामि नमः. सुरुवातीला पूर्वी रंग लावायचा, नंतर तुझ्याकडनं, नंतर यांच्याकडनं, नंतर.
इथे वडे वगैरे छान असे चाळणीवर करत आहे, कारण हाताला चिटकू नये म्हणून त्यांनी इथे चाळणीचा वापर केलेला आहे आणि गरमागरम वडे इथे चालू झालेले आहेत. इथे भाजीसुद्धा आपली छोला बटाटा तयार झालेली आहे. आता आरती वगैरे होईल. आरती वगैरे झाल्यानंतर सगळ्यांना आरती वगैरे दिली जाईल, महालक्ष्म्यांना जेवायला दिले जाईल. नंतर जेवत असताना कोणीही आत जाऊ नये म्हणून दरवाजा लावला लावण्यात येईल. तोपर्यंत आम्ही सगळे जे आहे ताटं वगैरे काढून घेतलेले आहेत. देवीचे जे ताटं आहेत ते वाढून ठेवलेले आहेत, त्यांना गरमागरम भात वाढून त्यावर सुंदर असं साजूक तूप टाकते आहे. इथे जे नैवेद्याचे ताटं जे आहेत पाच प्रकार, पाच ताटं जे आहेत ते काढून घेतलेले आहेत, वाढून घेतलेले आहेत. आता सगळे जे ताटं आहेत आरती झाल्यानंतर त्यांना देण्यात येतील आणि पाणी फिरवून जे आहे देवीला दाखवण्यात येईल. देवीला दाखवून झाल्यानंतर देवी जेवायला बसेल तेव्हा आपण दरवाजा लावून घेणार आहोत, कारण की देवीला जेवताना कोणीही पाहायचं नसतं. हा महालक्ष्म्यांच्या प्रत्येक घरातील हा रूल आहे. तुमच्याकडे आहे की नाही मला माहिती नाही, पण असेल तर मला नक्की सांगा. म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही सर्वांनी इथे ओटी वगैरे भरले. ओटी ही जेवत असतात त्याच दिवशी भरतात. इथे खणा नारळाची ओटी भरलेली आहे. ह्या ज्या महालक्ष्मी आहेत ह्या माझ्या सासरच्या महालक्ष्मी आहेत आणि माहेरच्या महालक्ष्मी आता ना मी आता उद्या जाणार आहेत आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.